एका दोन ओळीत सांगतो. मुख्यमंत्र्यांशी अतिशय सकारात्मक चर्चा झाली. माझं मत काय, सर्व कार्यकर्ते, सगळे जिल्हा परिषद सदस्य, तालुका पंचायत सदस्य, नगरसेवक, मोठे पदाधिकारी, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख सगळे आलेले. जवळजवळ 150 पदाधिकारी, प्रमुख पदाधिकारी निर्वाचित वगैरे. आणि आम्ही सगळ्यांनी मिळून बाईंना समजावलं की हा त्रास आमच्याकडे आहे. माझी भावना काय ते त्यांना कळवली. बाईंनी ते ऐकून घेतलं. आम्ही सगळे सगळे कार्यकर्ते देखील बोलले आणि याच्या बाबतीमध्ये ते चर्चा करून 2 दिवसानंतर परत एक मीटिंग होईल आणि मग त्याच्यानंतर फक्त 2 दिवस शांत राहणे, परंतु 2 दिवसानंतर परत मुख्यमंत्र्यांशी काही निवडक 4-5 लोकांची चर्चा होईल. कदाचित त्यांना काही चर्चा कोणाची करायची असेल, काय असेल, पण 2 दिवसानंतर या बाबतीतलं मी तुम्हाला एवढं सांगितलं. माझी मानसिकता काय आहे जे गेले 4 दिवस मी सांगतोय तशीच आहे, परंतु आमची बाजू आम्ही सगळी समजावून सांगितलेली आहे त्यांना, त्यांनी ते ऐकून घेतलेलं आहे.
त्याच्या कमेंट लय खाली खराब येतात वर. त्याच्या कमेंट लय डेंजर आहेत.
आणि त्या बाबतीत 2 दिवसानंतर मग काही मोजक्या पदाधिकाऱ्यांसकट ते आम्हाला निर्देश दिले.
शिवतारेला लय घाण घाण बोलतो काय. कशाला आव्हान द्यायचं, आधीच चर्चा करायची. आमदारकी
आता तुम्हाला एवढंच सांगतो, अरे अजून कुठे फॉर्म भरले उमेदवारी करायचं, कुठे काय फॉर्म भरले, विड्रॉ झालाय, अजून तर वेळ आहे.
घर की ना घाटकी लाटे व गद्दार.